स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थी मित्रांसाठी आनंदाची बातमी घेऊन आलोय मित्रांनो. इतर मागास बहुजन कल्याण संचालनालयामध्ये 222+ जागांसाठी भरती होणार आहे मित्रांनो. त्याबाबतची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. नमस्कार मित्रांनो, माझं नाव भूषण, BW Education या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या व्हिडिओची माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. आणि मित्रांनो, मी आपल्या प्रॉडक्ट सेक्शनमध्ये काही महत्त्वाच्या स्पर्धा परीक्षा रिलेटेड बुक्सची लिंक दिलेली मित्रांनो, तिथं जाऊन तुम्ही ते खरेदी करू शकतात. मित्रांनो, हे पुस्तकं तुम्हाला आकर्षक डिस्काउंटमध्ये उपलब्ध असतील. तर बघा विद्यार्थी मित्र, इतर मागास बहुजन कल्याण संचालनालयाच्या अधीनस्थ असलेल्या भरावयाची रिक्त पदांची सविस्तर माहिती. तर बघा मित्रांनो, यामध्ये विविध प्रकारचे पदं आहे. एकूण 222 जागांसाठी ही भरती प्रक्रिया होणार आहे मित्रांनो. यामध्ये कोणकोणत्या पदांचा समावेश आहे ते बघा मित्रांनो. विस्तार अधिकारी वर्ग 2 याची एक जागा आहे आणि त्याच्यानंतर इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी गट ब याच्या एकूण 44 जागा मंजूर आहे आणि सरळ सेवेने भरायच्या ज्या जागा आहेत त्या एकूण आहे 31. त्यानंतर लेखा अधिकारीची एक जागा आहे, सहाय्यक लेखा अधिकारीच्या 44 जागा आहे. त्यानंतर लघुलेखक गट क याच्या एकूण 4 जागा आहे, पण यामध्ये फक्त 2 हे सरळ सेवेने भरायचे आहे. त्यानंतर पुढे बघा, वरिष्ठ निरीक्षक याच्या एकूण 8 जागा मंजूर आहेत. त्यानंतर लघुलेखक निम्न श्रेणी क याच्या 2, कार्यालय अधीक्षक याच्या 11 जागा मंजूर आहेत. प्रमुख लिपिक गट क याच्या एकूण 12 जागा आहे. निरीक्षक गट क याच्यासाठी सर्वात जास्त जागा आहे मित्रांनो, 124 जागा आहे. त्यानंतर कनिष्ठ लिपिक गट क यासाठी 100 जागा आहे व वाहन चालक गट क यासाठी एकूण 2 जागा आहे. मित्रांनो, अशी तब्बल 222+ जागांशी ही भरती प्रक्रिया होणार आहे. मित्रांनो, लवकरच TCS किंवा IBPS या संस्थेद्वारे ही भरती प्रक्रिया होणार आहे. मित्रांनो, सविस्तर ज्यावेळेस जाहिरात प्रसिद्ध करण्यात येईल त्याबाबत आपण ही अपडेट माहिती देऊ. मित्रांनो, ऑनलाईन अर्ज हे लवकरच सुरूसुद्धा होतील, त्याबाबतची अपडेट आपण लवकरच तुम्हाला देऊ.